नमस्कार, मी किशोर इंगणे. या ठिकाणी बारामतीमध्ये डॉक्टर आप्पासाहेब पवार पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीसमध्ये आपण इथं आहोत.
समोर लाल पट्टीची गाडी आहे. पहा आपण, अतिशय सुंदर अशा प्रकारची गाय.
या ठिकाणी के व्ही केमध्ये पुंगनूर गाया आम्हाला ठेवण्याची संधी दिलेली आहे. या पुंगनूर गाईचं वैशिष्ट्य असं आहे की ही जगातली, भारतीय परंपरेतली ही सर्वात कमी उंचीची गाई. या गाईची उंची सर्वसाधारणपणे तीन ते चार फूट असते. या गाईचं वैशिष्ट्य असं आहे की ही गाई दीड ते दोन लिटर दूध देते. या गाईची फॅट ही सातच्या खाली येत नाही आणि सर्वसाधारण आठ ते दहा किलो हिला खायला लागतं. कमी उंची असल्यामुळं, खाद्य कमी खात असल्यामुळं ही गाई लोक छोट्याशा अंगणामध्ये सुद्धा सांभाळू शकतात. आपण ही गाई बारामतीमध्ये गार्गी ऑर्गॅनिक फार्म या नावाने या ठिकाणी या अ, बारामतीत आपण हे विक्रीसाठी सुद्धा देतोय. या गाईचा विक्रीचा उद्देश नसून या गाईचं संवर्धन, संगोपन हा उद्देश आहे. या गायी सर्वसाधारणपणे आपल्याकडे साठ ते सत्तर हजारापासून सव्वा ते दीड लाखापर्यंत आपण या देतोय. या गाईचंच एक वर्जन म्हणजे या गाईलाच डेव्हलपमेंट करून आंध्रमध्ये राजू डॉक्टर म्हणून एक जण आहेत, ते गेले पंधरा वर्ष याच्यावरती संशोधन आणि संवर्धन करतायत. यांनी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून दीड ते अडीच फूट उंचीच्याही गाया बनवलेल्या आहेत. त्याची सर्वसाधारणपणे दोन लाखाच्या पुढं प्राईस जाते.
समोर डेअरी राहुल खोंड पाटा, श्री विठ्ठल निवृत्ती बंडगर, मळी सांगोला,
या गाईचं संवर्धन होणं फार गरजेचं आहे आणि आज या ठिकाणी के व्ही केनी जी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि ज्या पद्धतीचं मार्गदर्शन दिलं, त्यामुळे मी के व्ही केचा व के व्ही केच्या सर्व सहकाऱ्यांचा आणि पवार फॅमिलीचा खूप मनापासून आभारी आहे आणि असंच सहकार्य पुढं आम्हा सर्व शेतकरी आणि शेतकरी प्रेमींना मिळावं ही मी त्यांना नम्र विनंती.
आझाद खोंड कुशीगाव अकलूज चॅम्पियन आहे, चॅम्पियन असा हा खोंड खोंड आहे. शिंगाला लाल कलरचे गोटे लावलेले.